Hello guys, welcome to Cultural Spice. Ramzan चालू आहेत आणि शीर खुरमा बनणार नाही असं कसं होईल? तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे Eid special simple but delicious अशी शीर खुरमा रेसिपी. तर सगळ्यात पहिले आपण Ingredients बघूया. तर शीर खुरमा बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे ह्या रोस्टेड बारीक शेवया 1 कप घेतल्या आहेत मी, अशा ब्रेक करून घ्यायच्या आहेत शीरकुर्मासाठी. तर ह्या रोस्टेड शेवया भेटतात बारीकवाल्या, त्या हव्यात आपल्याला. त्यानंतर मी इथे अर्धा कप साखर घेतलेली आहे. तुम्हाला किती गोड लागणार आहे त्याप्रमाणे तुम्ही साखर घेऊ शकता. त्यानंतर ड्रायफ्रुट्स लागणार आहेत आपल्याला. तर हे मी 4 खजूर घेतलेले आहेत, 7-8 मनुके घेतलेले आहेत, 1 स्पून एवढे मी चारोळ्या घेतलेल्या आहेत, काजू घेतलेले आहेत 7-8, बदाम 7-8 आणि 1 स्पून एवढे पिस्ता घेतलेले आहेत. ही कस्टर्ड पावडर घेतलेली आहे मी 1 टेबलस्पून. हे 2 टेबलस्पून इतकं तूप घेतलेलं आहे. काही सॅफ्रनचे स्ट्रँड घेतलेले आहेत मी, केशर, आणि हे फुल फॅट 1 लिटर दूध घेतलेलं आहे मी. आपल्याला ह्या रेसिपीसाठी लक्षात ठेवायचं आहे की फुल फॅट क्रीमवालं दूध हवं आहे आपल्याला. शीरकुर्मासाठी आपल्याला जाड बुडाचं भांडं लागणार आहे. तर सगळ्यात पहिले आपण दूध गरम करायला ठेवूया. आपलं दूध गरम होत आहे तोपर्यंत आपण सगळे नट्स कापून घेणार आहोत. आता सगळ्यात पहिले खजुरामधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत आणि नंतर ते असे लांबट लांबट चॉप करून घ्यायचे आहेत. त्यानंतर काजू, बदाम आणि पिस्ता रफली चॉप करून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपल्या दुधाला उकळी आलेली आहे. त्यामध्ये केशर ॲड करून ते आपल्याला बॉईल करत ठेवायचं आहे अजून एक 5 ते 10 मिनिटं, जोपर्यंत थोडंसं दूध आटणार नाही. आपलं दूध आटतंय तोपर्यंत एका पॅनमध्ये घी ॲड करून सगळे नट्स आपल्याला हलकेसे परतून घ्यायचे आहेत घीमध्ये. इथे काळजी घ्यायची आहे, जास्त करपले गेले नाही पाहिजेत, नाहीतर ते कडवट लागतील. हलकेसे फक्त आपल्याला ते तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत.
तर हे परतून झाले की ट्रान्सफर करून घ्यायचे आहेत आणि त्याच पॅनमध्ये परत 1 स्पून घी ॲड करून आपल्याला ह्या रोस्टेड शेवया थोड्याशा टॉस करून घ्यायच्या आहेत फक्त तुपामध्ये. ह्या ऑलरेडी रोस्टेड आहेत, त्यामुळे त्यांना जास्त भाजायची गरज नाहीये, हलक्याशा टॉस करायच्या आहेत. आता तोपर्यंत बघा हे दूध आपलं व्यवस्थित आटलेलं आहे. हे एवढं होतं त्याचं एवढं झालेलं आहे ते. आता ह्या दुधामध्ये आपल्याला तुपामध्ये भाजून घेतलेले नट्स ॲड करायचे आहेत. त्यानंतर रोस्ट केलेल्या शेवया पण आपण ॲड केल्या आहेत, त्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये साखर ॲड करायची आहे. साखर मी इथे थोडीशीच घेतलेली आहे, कारण ऑलरेडी आपण त्यात खजूर आणि मनुके टाकलेले आहेत, त्यामुळे त्याचा स्वीटनेसही येतो. हे लक्षात घेऊन साखर तुम्ही बेताचीच ॲड करायची आहे. आपण ही कस्टर्ड पावडर घेतलेली आहे, त्यामध्ये थोडंसं 1 स्पून इतकं दूध ॲड करून पेस्ट बनवून घेणार आहोत, म्हणजे दुधामध्ये टाकल्यानंतर त्याच्या गुठळ्या होणार नाहीत. हे आता ह्या उकळत्या दुधामध्ये ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, सो that गुठळ्या होणार नाहीत आणि खाली लागणार नाही. हे आता 5 मिनिटं कंटिन्युअसली दूध घट्ट येईपर्यंत मिक्स करायचं आहे आपल्याला, सो that खाली लागणार नाही ते. कस्टर्ड पावडर पूर्णपणे ऑप्शनल आहे. कस्टर्ड पावडरने खूप छान क्रीमी असा फ्लेवर येतो, रिचनेस येतं शीरकुर्माला, त्यामुळे शक्यतो तुम्ही ते ॲड करा. एक 5 मिनिटं दूध उकळून दिलं की हे थिक होतं. हे अशा प्रकारे एवढं घट्ट झालं पाहिजे, थिकनेस आला पाहिजे. ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आहे.
आपला शीर खुरमा तयार आहे. तुम्ही हा गरम गरम एन्जॉय करू शकता किंवा फ्रीजमध्ये ठेवून थंड करून पण एन्जॉय करू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गरम किंवा थंड कसाही हा शीर खुरमा एन्जॉय करू शकता. तुम्ही ह्या ईदला ही शीर खुर्माची रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि अशा छान छान सिंपल रेसिपीजसाठी मला फॉलो करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.